रामकृष्ण हरी. कुठं चाललोय आज? हे का एकंदर हे कुर्डवाडी बघितलं का? हे कुर्डवाडीकड आजचा आमचा प्रवास आहे. एकंदर आपला इटल बापूंच्या पाहुण्यांच्या इकडं बारशाचा कार्यक्रम. बारशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज इकडं ह्या कुर्डवाडी कुर्डवाडी ह्या कुर्डवाडीमध्ये काय झालं, इथं थोडंसं पोरं लय भुकेली बारके चिलर, मग त्याच्यासाठी थोडंसं ह्या ठिकाणी चहा पाण्यासाठी नाश्त्यासाठी थांबलो होतो. एकंदर पाहिलं का हे कुर्डवाडी बार्शी रोड म्हणायचं, ही इंदापूरवरून येणारा हा बार्शी रोड. आणि एकंदर ह्या बार्शी रोडवरती चहा पाण्यासाठी आम्ही थांबलेलो आहे. पाहिजे काय इथं चहा पाणी नाश्ता वगैरे केला आणि आता निघायचं पुढं भूम परांड्याकडं. असं एकंदर बापून आम्ही चारचाकीमध्ये निघालेलो आहे. एकंदर पाहिलं ठीक आहे. हे बघा हे चारचाकी आम्ही आणि बापू आता आम्ही एकंदर हे काय बापूचे संपूर्ण फॅमिली बघा. हे चिलर फिलर आम्ही आता निघालो एकंदर इकडं आता पाहुण्याच्या गावाला. तिथं हॉटेलवर चहा पाणी वगैरे घेतलं आणि एकंदर आता निघालो बघा आता आम्ही एकंदर. चालला आता पुढचा प्रवास बघा. आता इथं बापू आम्ही निघालो आता एकंदर बारशेच्या निमित्ताने. कोणचं गाव हो बापू आपण चाललेलो?
ब्रह्मगाव.
हा, ब्रह्मगाव ब्रह्मगाव ब्रह्मगावला आता निघालोय बघा.
ब्रह्मगाव.
ठीक आहे. रामकृष्ण हरिमाऊली. चाललंय एकंदर भूम परांड्याच्या ठिकाणी आलोय बघा. आपण म्हणाल काय भानगड, आमचे जीवाचा जीवलग मित्र बापू विठ्ठल बापू वीर ह्यांच्या पाहुण्यांच्या इकडे एका मुलाच्या बारशेच्या निमित्तानं इकडं आलेलो आहे. आणि एकंदर ह्या बारशेच्या निमित्तानं भूम परांड्याकडे येणं झालं आणि तिथलं मी सर्व चित्रीकरण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं. मी पाहिलेली दुर्मिळ अशी मराठी शाळा पाहिलं का? अगदी इसवी सणापूर्वीची ही दुर्मिळ अशी मराठी शाळा. आणि अशी मराठी शाळा पाहिल्यानंतर माझ्या बालपणातल्या सगळ्या आठवणी स्मरणात येतात किंवा आठवणीला उजाळा मिळाल्यासारखा वाटतो. पाहिलं का हे ग्रामीण भागातील मराठी शाळा. आणि या मराठी शाळेच्या प्रांगणात हे बागडणारे लहान लहान मुलं.
एकंदर हा भूम परांडा पाहिलं का, हे ग्रामीण खेडेगाव आणि खेडेगावातली ही सगळी जीवनशैली पाहिलं का. एकंदर ही मंदिर आणि ज्या ठिकाणी बारशानिमित्त चाललेला कार्यक्रम नियोजन, ही जमलेली पाहुणे मंडळी पाहिलं का. आणि हा मंदिरात बारशाच्या निमित्तानं चाललेला हा साज शृंगार पाहिलं का. ह्या आमचा इट्टल बापू इथं बसले आहे, पाहिलं का बापू. आणि आमचे मानापानाचे व्यक्तिमत्व समाधान महाराज यांचे छोटे चिरंजीव.
या की इकडे, या की. तुम्ही काय साडू साडू तिकडे गप्पा मारता? या की इकडे, माणसं किती आहे
काय तुम्ही शूटिंग चालू केली काय?
माणसांना काही वाटत दोघाला बी.
काहीतरी थोडं मुलाखत घ्या की. हो अण्णा.
सगळं सगळं होईल, मुलाखत होईल, सगळं होईल. पहिलं मला फक्त चित्रीकरण घेऊ दे व्यवस्थित. बारशाच्या निमित्तानं ही जमलेली पाहुणे मंडळी, कुणी मोठमोठा गंटेल घेऊन आलं, बदाम घेऊन आलं, ट्रक घेऊन आलं, हेलिकॉप्टर घेऊन आलं बाळासाठी, बघितलं का?
ठीक आहे, दोन मेन माणसं.
कट होईल, कट होईल त्यातनं सगळं.
ही दोन जण.